चला आता आपण सारे प्रेमाने वागूया रे, करू प्रेम दुनियेवरती अन प्रेम मागूया रे.
सर्वांना नमस्कार. RJ मनोरंजन Ram Jawale या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, माणसाला दोन अशी साधनं मिळालेली आहेत की त्या साधनांच्या आधारावर तो आयुष्यामध्ये काहीही मिळवू शकतो. ही दोन साधनं कोणती आहेत? एक आहे त्याचं शरीर आणि दुसरं आहे त्याचं मन. शरीर म्हणजेही तुम्ही नाही आणि मन म्हणजेही तुम्ही नाही, म्हणजे तुम्ही तिसरे कोणीतरी आहात हे तुम्हाला जाणीव झाली पाहिजे, हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. कारण शरीर म्हणजे काय आहे की हे आपण म्हणतो मातीतून आलेलं आहे, म्हणजे पंचमहाभूत जे आहेत त्यांचा हा बनलेलं एक दिसतंय ते शरीर आहे. आणि मन म्हणजे काय आहे तुमचं मन, त्याच्या भावना, त्याचं म्हणजे नॉलेज जे म्हणतो आपण, ज्ञान जे म्हणतो, हे सगळं इन्फॉर्मेशन जमवलेलं जे सगळं सगळं आहे अनुभवाचं किंवा नॉलेजचं सगळं, हा त्याचा जमवलेला एक ढिगारा जो असतो तसा ढिगारा आहे. म्हणजे हे मन आहे. म्हणजे हे दोन्ही तुमचं नाही, हे आधी तुमच्याकडे हे नव्हतं आणि जेव्हा आलात तुम्ही तेव्हा जे छोटंसं शरीर होतं ते इथल्याच सगळ्या वस्तूंनी ते मोठं मोठं होत गेलं. हे पंचमहाभूत त्याच्यामध्ये विलीन होत गेली. तुम्ही जे आहार घेता त्याचं रूपांतर तुमच्या रक्तामध्ये, पाण्यामध्ये होत गेलं आणि ते जे तुमचं शरीर बनत गेलं, मांस आहे, स्नायू आहेत, रक्त आहे, हे सगळं त्याच्यामुळे वाढत गेलं. तर आता आपल्याला काय पाहायचंय की हे जी दोन साधनं आहेत यांचा वापर जर माणसानं चांगल्या प्रकारे केला तर त्याला आयुष्यामध्ये सार्थक काहीतरी वाटायला लागतं आणि आयुष्याला चांगल्या प्रकारे किंमत येते. म्हणून काय होतं बऱ्याच वेळेला साधन जे आहे त्याच्यापेक्षा साधना महत्वाची आहे हे कळायला माणसाला वेळ लागतो. आता ही साधनं जी असतात जे आपण दोन पाहिजे आपल्याकडे आहेत, माणूस यापेक्षा आणखी जास्त जोडायचा प्रयत्न करतो आणि एवढी साधनं जवळ घेतो. शारीरिक आपल्याला गरजेचे असतील, मानसिक गरजेचे असतील, अशी साधनं म्हणजे पैसा हे एक व्यवहाराचं साधन आहे म्हणून, मग वस्तू घरात लागतात म्हणून, फर्निचर आहे घरात लागतं म्हणून, खायला हे लागतं म्हणून, अन्नधान्य म्हणून, मग पैसा म्हणजे खरेदी काय ती केली पाहिजे म्हणून, मनाला चांगलं वाटतं म्हणून हे खरेदी केली पाहिजे, मनाला चांगलं वाटतं इकडे फिरलं पाहिजे, तिकडे गेलं पाहिजे, मनाला चांगलं वाटतं म्हणून मोबाईल पाहिला पाहिजे, TV पाहिला पाहिजे, मालिका पाहिला पाहिजे, सिनेमा पाहिला पाहिजे. हे सगळे कसं आहेत बाहेरचं, जिभेला चांगलं लागतं म्हणून हे खाल्लं पाहिजे, ते खाल्लं पाहिजे. म्हणजे आनंदी राहण्याकरता, चांगलं वाटण्याकरता हे जे बाहेरचे मार्ग आहेत सगळे, हे काय आहेत, हे साधनं आहेत सगळे.
ही साधनं जोपर्यंत आहेत तोपर्यंत तुम्हाला त्याचा आनंद वाटणार. जेव्हा ही साधनं तुमच्यापासून दूर जातील किंवा ज्या दिवशी तुम्हाला मिळणार नाही तेव्हा तुम्हाला तो आनंद वाटणार नाही. म्हणून हा बाहेरून येणारा जो आनंद आहे त्यापेक्षा आपणाला या व्हिडिओतून म्हणायचं आहे की आतून जो आनंद असतो आपल्या आपल्या आतमध्ये, म्हणजे आतमध्ये डोकावून पाहण्याची वृत्ती जी असते ही जर झाली तर आपण काय म्हणतो त्याला आत्मपरीक्षण, आत्मचिंतन हे जर केलं आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही स्वतःचा शोध घेतला, आपण कोण आहोत, आपण कशा प्रकारे आपलं अस्तित्व आहे हे जर शोध घेतलं आणि ते सगळं शोध घेत असताना आपल्याला जाणवतं की एके दिवशी आपण मरणार आहोत. म्हणजे काय, जास्त अहमपणा यायची गरजच नाही का. म्हणजे आता तुम्ही आहात जाणार आहात एका दिवशी, मग कशाला जास्त अहमपणा आणायचा, कशाला ऐट आणायची, कशाला जास्त उगीच अहमपणा वाढवायचा आहे. हे जर मनामध्ये आलं तुम्हाला हे कळेल कधी, तुम्ही जर आतमध्ये पाहिलं तर. आणि तुम्ही जर ह्या बाहेरच्या सगळ्या ह्याच्यामध्ये राहिलात, ह्या साधनामध्ये जर सगळ्या तुम्ही गर्क राहिलात, गुंग राहिलात, तर तुम्हाला हे आतलं कळणारच नाही. आणि आतला जो आनंद असतो, आतलं जे समाधान असतं, हे जेव्हा तुम्हाला कळेल, त्याच्यापर्यंत तुम्ही जेव्हा पोचाल तेव्हा तुम्हाला बाहेरच्या साधनांची गरज नाही लागायची. म्हणजे साधन आणि साधना याच्यातला फरक आपल्याला ओळखता आला पाहिजे. मग साधन जे आहे हे जे आपण सांगितले की शरीरासाठी लागणारे, मनासाठी लागणारे, हे सगळे साधन हे बाहेरचे आहेत. परंतु साधना जी आहे, जे आपण तप म्हणतो किंवा तपश्चर्या म्हणतो किंवा याला साध्या भाषेत आपल्या आत्मचिंतन, आत्मपरीक्षण म्हणतो, हे तुम्ही स्वतःच्या आत तळामध्ये जाणं, स्वतःला शोधणं हे आहे. आणि हे जेव्हा कराल तेव्हा तिथं जेव्हा तुम्हाला समाधान, आनंद सापडेल, तो आनंद कशावर अवलंबून राहणार नाही, तो फक्त तुमच्या स्वतःचा तो आनंद असेल, तुमच्या तो आतून आलेला आनंद असेल, त्याला तुम्ही आनंदी राहण्याकरता कारण कसलंच लागणार नाही. म्हणजे जर खरं टिकाऊ आनंदी राहायचं असेल तर तुम्हाला साधना जास्त महत्त्वाची आहे. अंतर्मुख झालं पाहिजे, बहिर्मुख होऊन जास्त उपयोग नाही. अंतर्मुख झालं पाहिजे, इंट्रोव्हर्ट व्हायला पाहिजे. एक्स्ट्रोव्हर्ट झाल्यानं काय होईल की जोपर्यंत ते बाहेरच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला उपलब्ध होतील तोपर्यंत, आणि तो कुठल्याच एका गोष्टीचा आनंद टिकाऊ राहणार नाही. परंतु जेव्हा तुम्ही इंट्रोव्हर्ट व्हाल आणि आतमध्ये जेव्हा तुम्ही हे पाहाल, आतमध्ये जेव्हा शोधाल आणि तुम्हाला त्याचा शोध लागेल, त्याच्यासारखा आनंदी माणूस दुसरा असणार नाही. आणि हे सगळं तुम्हाला करण्याकरता साधना थोडीशी केली पाहिजे, आत्मपरीक्षण, आत्मचिंतन केलं पाहिजे. याच्यातून जो आनंद येईल, याच्यातून जे समाधान येईल, हे समाधान टिकाऊ असणार आहे. तर अशा प्रकारचं हे टिकाऊ समाधान, टिकाऊ आनंद आपण मिळवूया आणि आनंदी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि RJ मनोरंजन Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला पैसा लागत नाही, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आयुष्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.